मंडळी, यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यात परतीच्या पावसाने दिलेल्या तडाख्यामुळे मराठवाड्यासह राज्यातील काही भागात शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची तर गणतीही नाही. अशा परिस्थितीत हतबल झालेल्या शेतकऱ्याला मदतीचा हात म्हणून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी केली जाते. त्यासाठी नुकतंच बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूरमध्ये एक मोठं आंदोलन झालं. त्यानंतर सरकारनं तीस जूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं. तसंच कर्जमाफीसाठी एक समितीही स्थापन केली. मात्र सरकारच्या घोषणेला एक दोन दिवस उलटत नाही तोच राज्याच्या तिजोरीच्या चाव्या असलेलं अर्थमंत्रीपद सांभाळणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत अत्यंत परखड विधान केले. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज दिलं जातं, त्यामुळे ते वेळच्या वेळी फेडायची सवय शेतकऱ्यांनी लावली पाहिजे. सारखं फुकटात, सारखं फुकटात, सारखंच माप, सारखंच माप, मग कसं व्हायचं? असं नाही चालणार. एकदा शरद पवार यांच्या काळात कर्जमाफ झालं, एकदा devendra fadnavis यांच्या काळात कर्जमाफी झाली, उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये असतानाही कर्जमाफी झाली. आता दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला निवडून यायचं होतं, त्यामुळे आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळे आता कर्जमाफी करावी लागणार. या कर्जमाफीसाठी काही हजार कोटी रुपये लागणार आहेत. अजित पवार यांच्या या वक्तव्यावर आता विरोधी पक्षांसह शेतकऱ्यांकडून जोरदार टीका होताना दिसतीये. तसंच अजित पवार यांनी केलेल्या या विधानामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची राज्य सरकारची खरोखरच इच्छा आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. या पार्श्वभूमीवर कर्जमाफीच्या मुद्द्यांवरून सरकार शेतकऱ्यांना फसवत आहे का, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणं शक्य आहे का, याचाच आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मित्रांनो, यंदाचा खरीपाचा हंगाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी संकटांची मालिकाच घेऊन आलाय. सुरुवातीपासूनच मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं पेरणीचं गणित बिघडलं. त्यात अनेक संकटांवर मात करत मळा पिकवला तर परतीच्या पावसानं हातातोंडाशी आलेलं पीकही गेलं. मराठवाड्यातील काही भागात तर पुरामुळे शेतजमीनही खरवडून गेल्या. शेतकऱ्यांच्या खर्चाला हातभार लावणारी दुभती जनावरं, गुरंढोरं वाहून गेली, त्यामुळं बळीराजा पुरता कोलवडून गेला. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तातडीची मदत देणं आणि त्यावरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी कर्जमाफी देणं हे दोन तातडीचे उपाय दिसत आहेत. मात्र राज्यावरील वाढलेलं कर्ज, लाडकी बहीण सारख्या योजनांचा भार यामुळे आधीच तिजोरीवर ताण असल्यानं सरकारकडून शेतकरी कर्जमाफीबाबत बऱ्यापैकी चालढकल केली जाते. मात्र बच्चू कडूंच्या नेतृत्वावर नागपूरमध्ये झालेलं तीव्र आंदोलन आणि त्या आंदोलनाला मिळालेला जोरदार पाठिंबा तसेच तोंडावर आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामुळे राज्य सरकारला कर्जमाफीची तारीख जाहीर करावी लागली. मात्र असं असलं तरी सरकारनं कर्जमाफीसाठी तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख जाहीर करून मेख मारून ठेवलेली आहे.
पण एकंदरीतच जनमानसासारखा दबाव पाहता सरकारला कर्जमाफी द्यावी लागणार आहे. मात्र सरकार कर्जमाफी देतानाही सरसकट न देता काही निकष लावूनच देणार. त्याचं कारण म्हणजे सरकारवर असलेला प्रचंड आर्थिक बोजा, महाराष्ट्र सरकारवर असलेला आर्थिक भार ह्या सध्या अपेक्षेहून खूप मोठा आहे आणि तो सतत वाढत आहे. सध्याच्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारवर सध्या असलेलं एकूण कर्ज आणि आर्थिक भार हा नऊ लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. काही अहवालानुसार जून दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत हा आकडा आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपये इतका होता. दोन हजार पंचवीस सव्वीस सालाठीच्या अर्थसंकल्पातील अंदाजानुसार राज्याची महसुली तूट ही सुमारे पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये एवढी होती, तर राजकोषातील तूट ही सुमारे एक पूर्णांक छत्तीस लाख कोटी रुपये एवढी होती. या वाढत्या कर्जामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकावर सध्या सरासरी बहात्तर हजार रुपयेपेक्षा अधिक कर्ज असल्याचा अंदाज आहे. अशा परिस्थितीत सरसकट कर्जमाफी द्यायची झाल्यास कर्जमाफीचा एकूण आकडा किती होऊ शकतो हे जाणून घेण्यासाठी आपण राज्यातील शेतकऱ्यांकडून जून दोन हजार पंचवीस पर्यंत घेण्यात आलेलं एकूण कर्ज आणि त्यातील थकीत कर्ज किती आहे याची एकूण आकडेवारी पाहूयात. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा मुद्दा महाराष्ट्रात राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आणि गुंतागुंतीचा आहे. राज्यात जून दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपये एवढी थकीत कृषी कर्ज आहे. तर राज्यातील एकूण एक कोटी तेहतीस लाख शेतकरी खातेदारांना जून दोन हजार पंचवीस पर्यंत विविध बँकांनी दिलेली एकूण कृषी कर्ज हे दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये एवढी आहे. तर मार्च दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरील सर्व प्रकारच्या कर्जाची थकबाकी ही सात लाख अडोतीस हजार कोटी रुपये एवढी आहे. त्यामुळे जर राज्य सरकारनं सरसकट कर्जमाफी म्हणजेच सर्व शेतकऱ्यांचे सर्व प्रकारचे कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला तर सरसकट कर्जमाफीसाठी लागणारी रक्कम ही सात लाख अडोतीस हजार कोटी रुपयांपर्यंत जाऊ शकते. तर जून दोन हजार पंचवीस पर्यंत विविध बँकांनी शेतकऱ्यांना दिलेलं एकूण कृषी कर्ज माफ करायचं म्हटलं तरी दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये एवढी रक्कम लागेल. तर केवळ पीक कर्जाची थकबाकी माफ केली तरीही सुमारे पस्तीस हजार कोटी रुपयांहून अधिक निधी लागेल. सद्यस्थितीत महाराष्ट्र सरकारवर नऊ लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्जाचा बोजा आहे. अशा परिस्थितीत सरसकट कर्जमाफी दिल्यास राज्याच्या तिजोरीवर आणखीन मोठा भार पडेल. सरकारला विकास कामे, वेतन, पेन्शन, आरोग्य आणि लाडक्या बहिणीचे वार्षिक रुपये शेहेचाळीस ते पासष्ट हजार कोटी अशा योजनांसाठीही निधीची तरतूद करावी लागेल. त्यामुळे सरसकट कर्जमाफीसाठी सात लाख अडोतीस हजार कोटी रुपये इतक्या मोठ्या रकमेची एकाच वेळी तरतूद करणं राज्यासाठी निव्वळ अशक्य ठरू शकतं.
यावर्षी अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं अपरिमित नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांसह विरोधी पक्ष आणि विविध क्षेत्रातील जाणकारांकडून केली जाते. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी यासाठी प्रहार जनशक्तीचे नेते बच्चू कडू यांनी नुकतंच नागपूर येथे मोठं आंदोलन केलं. तसंच या आंदोलनाला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. मात्र या आंदोलनानंतर कर्जमाफीच्या मुद्द्यावर बच्चू कडू आणि शेतकऱ्यांची सरकारनं फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. खरं तर बच्चू कडू यांच्यासह अनेक शेतकरी संघटनांची प्रमुख मागणी नेहमी सरसकट कर्जमाफी किंवा सातबारा कोरा करण्याची राहिली आहे का? मात्र बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनानंतर सरकारने त्वरित कर्जमाफी देण्याऐवजी वेळ मारून नेल्याचा आरोप होतोय. बच्चू कडू यांच्या या आंदोलनानंतर सरकारने त्वरित निर्णय न घेता उच्चाधिकारी समिती स्थापन केली. या समितीला सहा महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तसंच सरकारने कर्जमाफीसाठी तीस जून दोन हजार सव्वीस ची डेडलाईन दिली आहे. त्यामुळे ही समिती केवळ वेळकाढूपणा करण्यासाठी स्थापन करण्यात आली असून पुढील निवडणुकांपर्यंत हा प्रश्न प्रलंबित ठेवण्याचा हा सरकारी डाव आहे, असा आरोप केला जातोय. वरील एकूण परिस्थिती पाहता सरकार शेतकऱ्यांना कुठलेही निकष न लावता सरसकट कर्जमाफी देईल का? राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता सरकारला सरसकट कर्जमाफी देणं शक्य होईल का? तसंच कर्जमाफीच्या मुद्द्यावर केवळ आश्वासन देऊन सरकारने बच्चू कडू यांचं आंदोलन आणि शेतकऱ्यांना गुंडाळलंय का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच आमच्या विषयच भारी या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.